नमस्कार, ॲग्रो सोल्युशनमध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, अठरा मार्च दोन हजार पंचवीस आणि आजचे आले बाजार भाव छत्रपती संभाजीनगर तालुका फुलंब्री. शेतकरी मित्रांनो, फुलंब्री तालुक्यामध्ये जे आजचे बाजार आहे तर बावीस तेवीस रुपयाची आजची जागेवरची खरेदी आहे. काही ठिकाणी चोवीसपर्यंत आजची खरेदी आहे आणि टोळ ची जी आहे तर आठशे ते हजारपर्यंत आजची जागेवरची टोळची खरेदी आहे. शेतकरी मित्रांनो, जे आहे तर यावर्षी पाणी कमी पडल्यामुळे बरेचसे आता आल्याची जी आहे तर काढणी मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि थोडा मागं लेबरचा इश्यू होता, आता लेबरचा इश्यूही राहिलेला नाही. मोठ्या प्रमाणात हार्वेस्टिंग ही सध्या सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, बेण्याची जी आहे तर बेण्याची खरेदी अजूनही स्टार्ट झालेली नाही. तुरळक बेण्याची खरेदी सध्या चालू आहे. जी चालू आहे ती खरेदी सव्वीसशे सत्तावीसशे रुपयेपर्यंत एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याकडून खरेदी खरेदी करत आहे आणि त्यामध्ये शेतकरी काय करत आहे की जे काढणीचा खर्च आहे तर जो बेणे घेत आहे तर तो समजा सत्तावीसशे रुपये शेतकऱ्याला देव देऊन आणि बेणेचा जो क काढणीचा खर्च आहे ते तीनशे रुपये साडेतीनशे रुपये क्विंटल हा बेणे घेणारा आहे तर तो शेतकऱ्याला देत आहे. म्हणजे एकंदरीत जे आहे तर म्हणजे तो लेबरला खर्च आणि बेणेचे जे आहे तर ते रेट सत्तावीसशेपर्यंत सव्वीस सत्तावीसशेपर्यंत शेतकरी हा दुसऱ्या शेतकऱ्याला देत आहे. बेणेचे जे बाजार आहेत अजून आठ ते नऊ दिवसानंतर म्हणजे एका आठवड्यानंतर म्हणजे कळतील, ॲक्च्युअल कळतील, कारण की बेणेला अजून खरेदीला वेग हा आलेला नाही आणि मोठ्या प्रमाणात जे आहे तर शेतकरी जे आहे तर कारण यावर्षीचं जर परिस्थिती बघितली तर मोठ्या प्रमाणात प्रत्येक शेतकऱ्याकडे आल्याची लागवड आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याचं आल्याचं स्वतःचं वैयक्तिक घरचं बेणं असल्यामुळे तर शेतकरी जे आहे तर दुसऱ्या बेणं घ्यायला उत्साही नाही आणि त्याचबरोबर लागवडीचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात असल्यामुळे बेणंही मोठ्या प्रमाणात प्रत्येक शेतकऱ्याच्या घरोघरी आहे. शेतकरी मित्रांनो, बेणं फक्त एक असं आहे की ज्या शेतकऱ्याची आलेला सड लागलेली आहे किंवा डागी आले आहे आणि त्याचबरोबर त्यांना बेणे हे चेंज करायचे तर असेच शेतकरी जे आहे तर बेणे हे बुक करताय किंवा घेत आहे. अदरवाईज जे प्रत्येक शेतकऱ्याकडे आल्याचं बेणं असल्यामुळे प्रत्येक शेतकरी त्यामुळे बेणेच्या नवीन बेणे घेण्यामध्ये एवढा इंटरेस्ट हा दिसत नाही. शेतकरी मित्रांनो, हे झालं आजचं. आणि लागवडीचं क्षेत्र आहे तर बरेच शेतकरी म्हणतात की लागवडी क्षेत्र घटेल की वाढेल. शेतकरी मित्रांनो, लागवडीचं क्षेत्र मला तरी वाटतं घटणार नाही आणि पुढं जे लागण आहे तर ती लागण राहीलच, कारण की बरेचसे शेतकरी आहे तर जे समजा एखाद्या शेतकऱ्याने दोन तीन एकर लागवड केलेली असेल तो एकरवरती राहील, पण लागवड ही कायम राहील. नवीन शेतकरी जास्त लागवड करतील कुठले की ज्या शेतकऱ्यांना आजपर्यंत आले लागवड केली नाही ते शेतकरी बेणे हे स्वस्तात बेणे घेत आहे तर त्यांना असं वाटतं की आपलं बेणं स्वतःचं होऊन जाईल. तर या हिशोबानं जे राहिलेले शेतकरी तर ते लागवडीचं पसंती देत आहे. कारण की बोलणं मला जेवढे कॉल येतात तर ते नवीन शेतकरीच कॉल करतायत की बा आम्हाला बेणं घ्यायचं आहे तर बेणं कुठलं घ्यावं, कसं घ्यावं, त्यानंतर बेण्याची पुढच्या वर्षी म्हणजे लागवड आम्हाला करायची आहे, कारण स्वस्त बेणं आहे आणि पुढच्या वर्षी जे आहे तर कमी खर्चामध्ये आपलं स्वतःचं बेणं हे तयार होईल, नंतर मग मार्केट जसं राहील तसं त्या परिस्थितीनुसार विकलं जाईल. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो की बेणे आता बेण्याचे हंगाम चालू झालेला आहे, तर बऱ्याचशे जे प्लॉट आहे तर ते प्लॉटमध्ये आपल्याला काही जर्मिनेशन झालेले दिसत आहे प्लॉट, तर ते जर्मिनेशन झालेले प्लॉट आहे तर त्या ज्या शेतकऱ्यांना आल्याची लागवड करायची आहे तर पुढच्या हंगामामध्ये तर त्यांनी बेणे काढून घ्या, कारण की जसं जसं आता प्लॉट जर्मिनेशन होतील तसं तसं पुढं आपल्याला ते बेणं हे चालणार नाही, कारण की अडचण येते, कारण तो फुटवा आपण जेव्हा काढल्यानंतर खराब होतो, ते कवळा फुटवा, त्यानंतर ल लगेच दुसरा फुटवा जेव्हा आपण लागवड करतो, प्लांटेशन करतो, त्यावेळेस त्याला फुटवा हा निघत नाही. शेतकरी मित्रांनो, हे आजचे बाजार आहे. बाजार हे आपले आजचे जे आहे तर बावीस तेवीस रुपयाचे फुलंब्रीचे बाजार आहे आणि सिल्लोड या साईडचे सगळीकडचे बाजार हे सध्या असेच चालू आहे. काही ठिकाणी चोवीसपर्यंत बाजार सध्या सुरू आहे, काही ठिकाणी तेवीसपर्यंत आहे, काही ठिकाणी बावीसपर्यंत आहे. म्हणजे बा बाजार हे फिक्स नाही, जसं जसं प्लॉट बघून, प्लॉटची कंडिशन बघून, आल्याची गुणवत्ता बघून असे सध्या बाजार चालू आहे. बाजार आता वाढण्याचे जे चान्सेस आहे शेतकरी मित्रांनो, एक तर रमजान झाल्याशिवाय बाजार मला असं वाटतं वाढणार नाही. रमजान एक दहा बारा दिवसानंतर असं बाजारामध्ये थोडीफार मुवमेंट ही होऊ शकते एखाद्या वेळेस, कारण की थोडेफार बाजार हे म्हणजे दोन चार रुपयांना जास्त नाही अपेक्षा, जास्त अपेक्षा नाही, कारण की बऱ्याचशा शेतकऱ्याला असं वाटतं की तीन हजारपर्यंत आलेचे दर जातील आणि त्यानंतर मग आपण आलेची काढणीही करू. शेतकरी मित्रांनो, तीन हजारपर्यंत एक मला एक असं वाटतं की एप्रिल, जानेवारी, फेब्रुवारीचं झाला मार्च आणि एप्रिलपर्यंतही मला असं शक्यता वाटत नाही की बा तीन हजारपर्यंत बाजार जातील. बाजार लयतले सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, सव्वीसशे असेच बाजार राहतील एखाद्या वेळेस. आणि खोडव्याचे बरेचसे शेतकरी आहेत तर खोडव्याचं प्लॅन करताय बरेचसे शेतकऱ्यांना असं ज्या शेतकऱ्याला पाण्याची आहे हमी आहे तर असे शेतकरी मोठ्या प्रमाणात खोडवा हा ठेवतात. आणि गेल्या वर्षी बघितलं आपण नऊ दहा हजार रुपयाचा रेट होता, तरीही गेल्या वर्षी खोडवा हा मोठ्या प्रमाणात खोडवा मागून राहिला. खोडव्याचे बाजार काही अपेक्षेप्रमाणे गेल्या वर्षी वाढले नाही, तर यावर्षी लागवड ही चार पटीनं जास्त आहे, तरी चार पटीनं जर जास्त आहे तर याच्यावर लक्षात घ्या की मोठ्या प्रमाणात खोडवा हा मागून हा राहू शकतो. तर बरेच शेतकरी खोडव्याचं प्लॅनिंग हा करत आहे. तर त्यामुळे एक सांगू इच्छितो की खोडव्याची जे आहे तर ज्या शेतकऱ्यांना पाण्याची अडचण असेल किंवा हा बाजार हे जे बाजार आहे चालू असलेली किंवा एक रमजानपर्यंत ज्या शेतकऱ्याला पाणी आहे तर ते रमजान संपूस तर ते थांबू शकतात, जेणेकरून आपल्याला जे आहे तर थोडंफार बाजारमध्ये मुवमेंट ही बघायला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, अपेक्षित जास्त बाजार हे वाढणार नाही, दोन चार रुपयाचे बाजार दोन तीन रुपयाने एक तर कमी होतील आणि दोन तीन रुपयाने एक तर बाजारही वाढतील. आणि ह्याचे बाजारभाव आणि आजचे विश्लेषण ज्या शेतकऱ्यांना ला लागवडीचं नियोजन करायचं आहे त्यांनी बेणे हे काढून घ्यावं, जेणेकरून आपल्याला नंतरला अडचणी येणार नाही. शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त जे पिळीचं प्रॉब्लेमचे जे आहे तर जास्तीत जास्त तणाचं तणनाशकाचा जे वापर केलेला असेल मीरा एकाहत्तर म्हणजे ग्लायसोफेट एकाहत्तर टक्के किंवा यासारख्या हर्बिसाईडचा वापर जर केलेला असेल तर पिळीचं प्रमाण हे त्यामुळे जास्त वाढतं. तर एक वेळेस ते क्रॉस चेकिंग करून घ्या.
आणि बरेच शेतकरी काय करतात, हराळा जर असेल तर मिरा एकाहत्तर म्हणजे यासारख्या हर्बिसाइड्स वापर करतात, ग्लायसोफोड एकाहत्तर टक्के, तर त्यावेळेसच इश्यू जास्त येतात पिळीचे आणि अडचण ही पिळीची जास्त होते. शेतकरी मित्रांनो, आज हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावा. बरेचसे शेतकरी व्हिडिओ बघतात आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरतात, सबस्क्राईब करत नाही. शेतकरी मित्रांनो, हे सगळे आपल्यासाठीच सेवा आहे, तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.